आज फुल मार्केटमध्ये किरकोळ ग्राहकांची वर्दळ खरेदीसाठी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः झेंडूसाठी 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 30 ते 40 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला होतात. तर कापरी पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होते. सेंट व्हाईट शेवंतीसाठी 110, तर भाग्यश्री तसेच शंका शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर मार्केटमध्ये आस्टरची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 120 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आज थोडीशी फुलांची आवक देखील थोडेफार प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते.